सध्या गणेशोत्सवाची तयारी अगदी धूमधडाक्यात सुरू आहे. पुण्यातील अनेक मंडळं प्रसिद्ध अशा हलत्या देखाव्यांसाठी ओळखली जातात. असेच देखावे ज्या हातांनी तयार केले जातात असे प्रसिद्ध मूर्तिकार Satish Taru यांनी तयार केलेल्या हलत्या देखाव्यांविषयी आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, आपण सध्या आलो आहोत प्रसिद्ध मूर्तिकार Satish Taru यांच्याकडे. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, कशा आहेत मूर्त्या, काय काय कोणकोणते देखावे आपण आहेत आता आपल्याकडे?
आता आपल्याकडे एक प्लॅस्टिकवर फार विषय मोठा गाजला होता. प्लॅस्टिकमुळं सगळीकडे प्रदूषण होतं. त्याच्यावर आपण हा जो चेटकीन, जो अलबत्या गलबत्यामध्ये जी चेटकीन दाखवली ती मुलांना संदेश देते त्याबद्दल, प्लॅस्टिक बंदीबद्दल.
हां हां.
मग त्या अलबत्या विचारतो, हे प्लॅस्टिक जाळू नका, ह्याच्यामुळं प्रदूषण होतं, प्लॅस्टिक नदीच्या कडेला टाकू नका, त्यामुळं आपल्या गाई प्लॅस्टिक खातं.
हम्म, हम्म. बरोबर.
आता गाईच्या पोटात काय 36 कोटी देव राहिलेले नाहीत, सगळं प्लॅस्टिकच आहे, असा ते संदेश देतात.
हम्म, हम्म.
असा एक देखावा आहे.
म्हणजे ही जी आहे ती चेटकीण आहे, ती या सगळ्या मुलांना सांगते.
हां, सांगते, संदेश देते की अशा प्रकारे प्लॅस्टिक जाळू नका, कुठे बाहेर नदीच्या कडेला वगैरे असं प्लॅस्टिक टाकू नका, त्यामुळं आरोग्याला धोका निर्माण होतो.
हां हां. बरं. आणि पुढचा देखावा हा आहे.
पुढचा तो आता उंदीर आहे, ते गणरायाची आरती करतं, ते असा एक देखावा आहे.
हां.
परत आता आपण पाहिलं की 2 वर्षापूर्वी कोरोनाने संपूर्ण हाहाकार केला, म्हणजे सगळीकडं आर्थिक गणित बिघडलं, लॉकडाऊन झालं.
हम्म. हां हां.
त्यामुळं कोरोना परत म्हणतोय की मैं हूँ कोरोना, रोड पे आके मरो ना, परंतु आपले कोरोना योद्धे म्हणतात आम्ही कशासाठी आहोत.
हम्म.
म्हणजे योद्ध्यांनी इतकं काम केलं आहे की कोरोनाला पळवून लावलं आहे.
बरं.
ज्यामध्ये आपले स्वच्छता कर्मचारी आहेत, डॉक्टर आहेत, जिथं आता पोलीस आहेत, आशा वर्कर आहे, यांनी भरपूर म्हणजे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कोरोनाला पळवून लावलं आणि जनतेचं रक्षण केलं. आता हा एक नवीन देखावा आपण केला आहे की गडावर जे युवक युवती जाऊन दारू पितात, संपूर्ण गडाचं स्वच्छता बिघडवतात, प्लॅस्टिक दारूच्या बाटल्या तिथंच टाकतात. तर त्यावर हा एक देखावा आपला खाली गडाच्या पायथ्याशी ही पार्टी चाललेली आहे.
हम्म.
तर वरच्या बाजूला आपण शिवाजी महाराज, बाजीप्रभू आणि तानाजी असे मूर्त्या केलेल्या आहेत. त्यामध्ये शिवाजी महाराजांचं मनोगत आपण दाखवलेलं आहे की हा गड आम्ही घेताना जिथं रक्त सांडलं मावळ्यांनी तिथं तुम्ही दारू सांडताय, जिथं तोफांचा धूर निघाला तिथं सिगरेटचा धूर काढताय, तर असे करू नका, इथून पुढं गडाचं रक्षण करा आणि गडाचं रक्षण हेच मला माझी जयंती साजरी केल्यासारखं होईल, असा ते संदेश देत आहेत.
बरं. साधारण किती वर्ष झाली याला
साधारण 50 एक वर्ष मला झाली काम सुरू करून.
काम सुरू करून? आणि मग कसा रिस्पॉन्स असतो नागरिकांचा याला?
आता रिस्पॉन्स आहे, पण तसं मंडळाचं बजेट नसतं, त्यामुळं आम्हाला तडजोड करून देखावे द्यावे लागतात, त्यामुळं तसा फायदा जास्त नाही आहे आम्हाला.
हम्म.
एक हाऊस म्हणून मी हे काम करतो आहे.
पण कधी कधी असं पण होतं की काही वेळा काही देखावे कॅन्सल केले जातात, मग त्यामध्ये तुमचं नुकसान तुम्ही कसं भरून काढता?
निश्चितच ना, काही देखावे ऐनवेळी कॅन्सल झाल्यामुळं त्याचा आर्थिक फटका आम्हालाच बसतो, कारण मंडळाकडनं काय पूर्ण रक्कम आम्हाला मिळेल नसते, ॲडव्हान्स पोटी काय थोडेफार आलेले असतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते आम्हालाच त्याचं आर्थिक नुकसान होतं.
या व्यवसायात तुम्ही किती लोक आहात? तुमचा घरगुती व्यवसाय आहेत की?
म्हणजे हा आमचा व्यवसाय घरगुतीच आहे. माझी मिसेस सगळं ड्रेपरी करते, भाऊ येतो यामध्ये मदत करतो, विजय चक्की आमचे मामा आहेत ते सुद्धा यामध्ये मदत करतात, मुलं मदत करतात.
बरं.
त्यामुळं हे आम्ही घरगुतीच काम आहे आमचं.
म्हणजे पूर्ण घरगुती हा व्यवसाय 50 वर्षांपासून अविरत चालू आहे अजून पण.
चालू आहे.
वाव. आणि म्हणजे कसं कसं काय डोक्यात आलं 50 वर्षांपूर्वी की आपण असं काहीतरी करूयात म्हणून?
आता पूर्वी आपण किल्ले करायचो आपल्या दारात दिवाळीचे, त्यावेळी काही चित्र मिळत नसे बाजारात, जे ठराविकच चित्र असे, गवळण, मावळे. पण आमच्या डोक्यात आलं आता क्रिकेट खेळणारी मुलं पाहिजेत, आम्हाला व्हॉलीबॉल खेळणारी मुलं पाहिजेत, किंवा आता एखादा करगोटी विकणारा कुठला तरी असं कॅरेक्टर पाहिजे. तर त्याचा अभ्यास करून छोटे छोटे चित्र मी त्याप्रमाणे केली होती. मग त्यातून वाढत वाढत मग थोड्या मोठ्या मूर्त्या करत गेलो आणि त्यातनं मला मग प्रेरणा मिळाली कामाची.
तेव्हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या टाइम्स ऑफ डेमोक्रेसीला नक्की सबस्क्राईब करा.